नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग पाच जून दोन हजार चोवीस, बुधवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख कृष्ण चतुर्दशी संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटानंतर अमावास्या, कृत्तिका नक्षत्र रात्री नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत, सुकर्मा योग रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत, विष्टीकरण सकाळी आठ वाजून सत्तावन्न मिनिटानंतर शकुनीकरण, चंद्ररास वृषभ, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस वर्ज्य. राहुकाळ दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटापासून दोन वाजून सात मिनिटापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.